आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.
Shindkheda शहरातील अनेक समस्या आणि प्रश्न हाती घेऊन सामाजिक कार्यकर्ते अरुण देसले यांनी गांधीगिरीच्या माध्यमातून प्रशासनाला जागे करण्याचा अलगद प्रयत्न सुरू केला आहे. आतापर्यंत गांधीगिरीचे चार भाग झाले असून आज महात्मा गांधी जयंतीच्या निमित्ताने गांधीगिरी पाच या माध्यमातून सुरुवातीला गांधी चौक म्हणून ओळखला जाणारा सभास्थळाला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. तेथील हाय मास हा गेल्या अनेक वर्षांपासून बंद अवस्थेत असल्याने याकडे त्यांनी लक्ष वेधले असता नगरपंचायत प्रशासनाने याकडे लक्ष द्यावे अशी मागणी यावेळी त्यांनी केली. त्यानंतर ग्रामीण रुग्णालय आणि तेथील बस थांबा आणि शिवाजी चौफुलीवर नेहमी शिंदखेडा शहरासह परिसरातील महिलांसह नागरिकांची मोठ्या सह प्रमाणावर वर्दळ असते. गेल्या अनेक वर्षांपासून सातत्याने भेडसावत असणारा मुतारीचा प्रश्न सामाजिक कार्यकर्ते अरुण देसले यांच्या डोक्यात शिरला. बाहेरून येणाऱ्या महिला बसमधून उतरल्यावर आजूबाजूला चौकशी करतात की इथे मुतारी कुठं आहे, पण लाजिरवाणी मुखातून शहरवासीय नाही तसेच उत्तर देतात. खरोखरच एवढ्या मोठ्या तालुक्यातील ठिकाणीही शर्मिंदा होण्याची बाब असल्याचे पाहून थेट त्यांनी आज गांधी जयंतीच्या दिवशी ग्रामीण रुग्णालया शेजारी महिला आणि पुरुषांसाठी एक एक सीट असलेले स्वखर्चाने मुतारी बांधून जनतेच्या स्वाधीन केले आहे. हे पाहून शहरात एकच चर्चेचा विषय सुरू झाला आणि नगरपंचायत आता तरी जागे होईल काय असे एक ना अनेक प्रश्न उपस्थित करू लागले. एकंदरीत अरुण देसले यांनी चालवलेली ही गांधीगिरी शहरासह तालुक्यात चर्चेचा विषय ठरत आहे. या माध्यमातून मागील वरपाडा रोडवरील अमरधाम येथील शवदाहिन्याला स्वखर्चाने लोखंडी सळ्या बसवल्याचे पाहून नगरपंचायतने आपली भूमिका मांडत कुंभरेज रस्त्यावरील अमरधाममध्ये नवीन शवकठडे बसवण्याचे काम सुरू केले. तसेच रथोत्सव काही दिवसांवर आला असताना शहरातील रस्त्यांची दुरुस्ती करावी असे व्हॉट्सअपच्या माध्यमातून नगरपंचायतीला विनंती केली असता रथ गल्ली मार्गातील सर्व रस्ते रस्त्यांची करण्याचे काम सध्या सुरू आहे. एकंदरीत गांधीगिरीचा प्रभाव आणि नगरपंचायतची भूमिका कुठेतरी कामाची दखल प्रशासन घेत असल्याचं फलित यावरून दिसू लागलं आहे. ह्यावेळी सामाजिक कार्यकर्ते अरुण देसलेंसह नाना मिस्त्री शिंदखेडा शहरातील नागरिकांमध्ये पुढील गांधीगिरी भाग सहा काय असणार अशी सध्या चर्चा सुरू आहे.
आज महात्मा गांधींच्या जयंतीनिमित्त मी त्यांना नमन करतो. धम्म चक्रदिनानिमित्त मी बाबासाहेबांनाही नमन करतो आणि सर्व शिंदखेडा शहरातील आणि तालुक्यातील नागरिकांना विजयादशमीच्या हार्दिक शुभेच्छा. आज गांधी जयंती असल्या कारणामुळे आमचा जो प्रयत्न आहे गांधीगिरी, आज भाग क्रमांक पाच छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौफुलीवर इथं खूप वर्दळ असते, बस थांबा आहे हे रु- ग्रामीण रुग्णालयाजवळ. इथं महिलांना फार मोठी कुचंबना सहन करत होते, प्रशासनाने त्याकडे लक्ष दिलं नाही. म्हणून मी आज महिलांसाठी आणि पुरुषांसाठी स्वतंत्र एक सीटचे आम्ही तात्पुरत्या स्वरूपामध्ये मुतारी उपलब्ध करून दिली. गांधी जयंतीच्या दिनी पाठभागचा आपण विषय घेतलेला होता आणि काही प्रमाणात आम्हाला जे जिथं काही समस्या नागरिकांच्या, या शहरात चाळीस पंचेचाळीस हजार लोकसंख्येचे गाव असून आणि इथं भरपूर खेड्यापाड्यावरचे आ, परिसरातले महिलांच्या कुचंबनाचा विषय होता, म्हणून मी आज हा एक गांधीगिरी भाग पाचच्या माध्यमातून घेतला आहे. आणि गांधी चौकातही आम्ही माननीय नामदार जयकुमार भाऊ रावल यांनी जो उभारलेला हायमास्ट आहे तो हायमास्ट खूप वर्षापासून बंद पडला आहे, तरी आदरणीय भाऊंनी त्याच्याकडे लक्ष वेधावे, तर हायमास्ट आमच्या चालू करून द्यावा गांधी चौकातला, ही अशी गांधी जयंतीच्या दिनी मी त्यांच्याकडे मागणी करतो.
संपादक यादवराव सावंत, Shindkheda Majha.
आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.